डोंबिवलीकर वाहन चालकांसाठी महत्त्वाची बातमी. मागील वर्षभर शहरातील वाहतूक अडथळे आणि चुकीच्या पार्किंगवर नियंत्रण ठेवण्यासाठी बंद असलेली टोईंग व्हॅन सेवा पुन्हा सुरू करण्यात आली असून न्यायालयीन प्रक्रिया आणि काही तक्रारींमुळे स्थगित झालेली ही सेवा आता डोंबिवली पूर्व आणि पश्चिम भागात राबविण्यात येणार आहे. त्यामुळे आता चुकीच्या ठिकाणी उभ्या केलेल्या वाहनांवर थेट कारवाई करत वाहन टोईंग सेंटरला नेण्यात येणार आहे. याआधी रस्त्यावरती बेजबाबदारपणे वाहन उभी असली तर वाहतूक पोलिसांकडून त्या वाहनाचा ई चालन पद्धतीने मोबाईलमध्ये फोटो काढून त्याला दंडात्मक पावती ऑनलाईन पाठवत होते. दंडाची कारवाई झाली तरी वाहन रस्त्यावरच उभे राहत असल्याचे दिसून येत होते. मात्र आता या टोईंग व्हॅनमुळे अवैधरित्या पार्किंग करण्यात आलेले वाहन उचलून थेट टोईंग सेंटरला नेण्यात येणार असून वाहनधारकांना वाहतूक कार्यालयात जाऊन दंड भरल्यानंतरच त्यांचे वाहन परत मिळणार आहे. ही कारवाई डोंबिवलीत वाहतूक सुरळीत ठेवण्यासाठी महत्त्वाची भूमिका बजावणार असून वाहनधारकांनी अधिकृत पार्किंग टाळून सहकार्य करावे असे आवाहन वाहतूक पोलिसांकडून करण्यात येत आहे.
डोंबिवली शहरामध्ये गेल्या 3 दिवसापासून टोईंग व्हॅन सेवा ही जनतेच्या सेवेत चालू करण्यात आलेली आहे. बेशिस्तपणे पार्किंग करणाऱ्या टू व्हीलर तसेच रोडला अडथळा करणाऱ्या, पादचाऱ्यांना अडथळा करणाऱ्या ज्या वाहने आहेत त्यांच्यावरती कारवाई करण्यात येत आहे. सर्व नागरिकांना आवाहन करतो आम्ही की कोणीही बेशिस्तपणे पार्किंग करू नये. जे पार्किंग लॉट नेमून दिलेले आहेत त्यामध्येच पार्किंग करावं.
माळेगाव कारखाना मतमोजणी प्रक्रियेमध्ये महिला राखीव प्रवर्ग गटातून अजित पवार गटाच्या नीलकंठेश्वर पॅनलच्या उमेदवार संगीता कोकरे यांना 731 मते तर ज्योती मुलमुले यांना 648 मते, तावरे गटाच्या सहकार बचाव पॅनलच्या उमेदवार राजश्री कोकरे यांना 713 मते तर सुमन गावडे यांना 551 मते आहेत. महिला गटातून अजित पवार गटाच्या संगीता कोकरे आघाडीवर आहेत तर सहकार बचाव पॅनलच्या राजश्री कोकरे आघाडीवर आहेत. कल्याण पूर्व येथील योगेश्वर टॉवरची संरक्षण भिंत कोसळली. या घटनेला जबाबदार कन्स्ट्रक्शन कंपनी विरोधात कारवाई करा अशी मागणी शिवसेना ठाकरे गटाची होती. तसेच टॉवरची संरक्षण भिंत कोसळल्याप्रकरणी कारवाईची प्रक्रिया सुरू केली असून KDMCने याबाबत स्पष्टीकरण दिले आहे.
आपण जो संबंधित बिल्डर त्याविरुद्ध कारवाई केली, नक्की काय प्रकारची कारवाई?
कल्याण पूर्व ड प्रभागामध्ये मिलन कन्स्ट्रक्शन या नावाने जे कन्स्ट्रक्शन चालू आहे, त्यांचं काम चालू असलेल्या ठिकाणी एक म्हणजे मौजे काटे मानिवली अशी जी एरिया आहे आणि त्या ठिकाणी योगेश्वर टॉवरची संरक्षक भिंत पडली काल रात्री पाऊस पाण्यामध्ये आणि त्याच्याखाली रस्त्याला लगत उभ्या असलेल्या 12 टू व्हीलर गाड्या आणि 2 फोर व्हीलर गाड्या यांचं नुकसान झालेलं आहे. आमचे सहाय्यक आयुक्त यांनी त्या ठिकाणी जाऊन पाहणी केली आणि त्याचबरोबर फायर ब्रिगेड आणि महसूल विभागाने सुद्धा जाऊन पंचनामे केलेले आहेत. सहाय्यक आयुक्तांनी आमच्या नगररचना विभागाशी संपर्क साधलेला आहे आणि या विकासकावर काय कारवाई करता येईल या अनुषंगाने पत्र दिलेलं आहे.
सर, स्थगिती दिली आहे अशी माहिती समोर आली आहे.
काय दिलं?
स्थगिती. कामाला स्थगिती.
नाही, ते काय माहीत नाही सर. तो एडिट करून करतो, ते स्थगिती नाही दिलेलं काय मला.
ठीक आहे.
पंचमुखी महादेव मंदिर ते दर्गा वेसपर्यंतच्या रस्त्याचे काम तातडीने करा अशी मागणी या भागातील नागरिकांनी महानगरपालिका आयुक्तांकडे केली आहे. निवेदन देऊनही मागणी करण्यात आली आहे. या परिसरातील दुर्गंधांची समस्या निर्माण झाली. सर्वप्रथम अतिक्रमणाचा विळखा, रस्त्याची झालेली दुरावस्था, अंडरग्राऊंड आली नसल्या कारणामुळे सर्व घाणीचे साम्राज्य आणि विद्युत पोल रस्त्यांच्या मधोमध असल्याने दररोज होणारे अपघातांचे संकट नागरिकांच्या जीवावर बेतले आहे. या परिसरातून जाणारा हा मुख्य रस्ता, त्यामुळे तेथून सतत रहदारी चालू असते. मोठी मोठी अवजड वाहने येथून वाहतूक करतात. या सर्व कारणांमुळे येथील घाणीचे साम्राज्य, रस्त्याची दुरावस्था, त्यामुळे उडणारी धूळ ही आरोग्याला अतिशय घातक ठरत आहेत. यामुळे परिसरातील नागरिकांना आणि बालकांना मलेरिया, डेंग्यूसारखे आजार पसरत असून त्यांचा जीव धोक्यात आहे. याआधी 9 जानेवारी 2025 रोजी दिलेल्या निवेदनावर कारवाई करण्यात आली होती, पण ती कारवाई अर्धवट राहिली. रस्त्याचे आणि अतिक्रमण हटवण्याचे काम तात्काळ सुरू करावे. या भागातील त्रस्त नागरिक येत्या 30 जून रोजी पाणीवेस येथे लोकशाही मार्गाने रास्ता रोको आंदोलन करतील. या आंदोलनात काही बरे वाईट झाल्यास याची सर्वस्वी जबाबदारी शासन आणि प्रशासनावर राहील, असा इशारा भागातील नागरिकांनी महानगरपालिका आयुक्तांना दिला आहे. जालना शहरातील 2 दूध डेअरींवर महानगरपालिका पथकाने कारवाई करत 2 क्विंटल प्लास्टिक कॅरीबॅग जप्त केल्या. सिंगल यूज प्लास्टिकवर बंदी घालण्यात आलेली असतानाही या दूध डेअरीमध्ये या प्लास्टिकचा सर्रासपणे वापर सुरू होता. ही बाब समोर आल्यानंतर महानगरपालिका पथकाने दुखीनगर भागातील पटेल आणि भारत दूध डेअरीवर धाड टाकली. या धाडीत तब्बल 2 क्विंटल प्लास्टिक कॅरीबॅग जप्त करण्यात आल्या.
मॅडम, काय कारवाई करण्यात आली?
आज दिनांक 26 जून या रोजी दुखीनगर येथील पटेल डेअरी फार्म आणि भारत डेअरी फार्म येथे प्लास्टिकच्या पिशव्यांविरुद्ध कारवाई करण्यात आलेली आहे. या दोन्ही डेअरीमधून मिळून साधारणतः 200 किलो प्लास्टिक जे ते स्वच्छता विभागाच्या सर्व कर्मचाऱ्यांनी आणि स्वच्छता निरीक्षकांनी जप्त केलेले आहे.
गेले 18 दिवस आईपासून दुरावलेल्या बिबट्याच्या बछड्यासाठी लांजा वनविभागाच्या भेटीसाठी धडपड करत असून आई आणि बाळाची ताटातूट झाली की मनाला वेदना होतात आणि तिथे प्राणी असेल तर मन अधिक हेलावून जातं. केवळ एका महिन्याच्या बछड्याची पुन्हा आईशी भेट होण्यासाठी लांजा वनविभागाचे शर्थीचे प्रयत्न सुरू आहेत. मुलापेक्षा जास्त काळजी घेऊन आईविन बछड्याला दूध पाजण्यापासून त्याच्या शरीराचं तापमान, त्याचं वजन वाढीपर्यंत सर्व प्रयत्न वनविभागाच्या कर्मचाऱ्यांकडून सुरू आहेत. माजी पंतप्रधान इंदिरा गांधी यांच्या कार्यकाळात भारतात 25 जून 1975 रोजी आणीबाणी जाहीर करण्यात आली होती. ही आणीबाणी 21 मार्च 1977 पर्यंत म्हणजेच तब्बल 21 महिने लागू होती. भारताच्या लोकशाही इतिहासातील ही एक अत्यंत वादग्रस्त व लक्षवेधी घटना ठरली. या काळात सत्तेवर असलेल्या सरकारने सरकारच्याच विरोधात बोलणाऱ्यांच्या मूलभूत अधिकार नाकारणे सुरू केले आणि अनेकांना थेट तुरुंगात डांबले. या काळात जिल्ह्यातील जवळपास 650 जणांनी कारावास भोगला होता. आता कारावास भोगलेल्यांपैकी 450 अनेक जण आज वृद्धत्वाच्या उंबरठ्यावर आहेत.
1975मध्ये श्रीमती इंदिरा गांधी या कोर्टातून हारल्या होत्या, म्हणजे कोर्टाने त्यांचं डिस्क्वालिफाय केलं होतं, पण सत्ता सोडायची नाही म्हणून त्यांनी आणीबाणी लावली. आणीबाणी लावून लाखो RSSच्या आणि भाजपच्या जनसंघाच्या कार्यकर्त्यांना, विरोधी पक्षाच्या सगळ्यांना जेलमध्ये टाकलं. आणि त्याच याच्यामध्ये मला पण अटक झाली होती. ती मला अटक झाली होती 76मध्ये, म्हणजे थोडी 4 महिने उशिरा झाली होती. मी 14 महिने जेलमध्ये होतो आणि त्या काळामध्ये भरपूर नुकसान अनेक कार्यकर्त्यांचे घरावर अगदी तुळशीपत्र झालं. म्हणजे आता माझं स्वतःचं म्हणजे इतकं लोन आणि माझ्या दुकानाचं दिवाळा वाजलं आणि लोन बँकेचं आता 4 वर्षापूर्वीपर्यंत मी फेडत गेलो. इतके वर्ष मला लोन फेडायला लागले. असं खूप नुकसान सगळ्यांचे झालेलं आहे. आणि इतके लोक मिशामध्ये जेलमध्ये होते, कोणी 19 महिने होतं, कोणी 14 महिने होतं, कोणी वर्षभर होतं. पण त्या लोकांना सोडवण्यासाठी अनेक RSSच्या कार्यकर्त्यांनी जनसंघाच्या पकडले होते सगळे, पण RSSचे जे ॲक्टिव्ह कार्यकर्ते नव्हते, पण RSSचे होते, त्यांनी आणि महिलांनी सत्याग्रह केला पूर्ण देशभर. आणि सत्याग्रहाच्या परिणामामुळे इंदिरा गांधी स्वतःही हारल्या आणि काँग्रेसही हारली आणि मग ते जनता पार्टीचं त्या काळात सरकार झालं, तेव्हा आम्ही सुटलो.
शिक्षणाच्या माध्यमातून समाज परिवर्तन साधण्याच्या उद्देशाने आमदार किशोर जोगरेवार यांच्या संकल्पनेतून अम्मा की पढाई या उपक्रमाला चंद्रपूरमध्ये प्रारंभ झाला. या उपक्रमाचे उद्घाटन मागासवर्ग आयोगाचे अध्यक्ष तथा माजी केंद्रीय मंत्री हंसराज अहिर यांच्या हस्ते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर महाविद्यालय परिसरात संपन्न झाला. उद्घाटन प्रसंगी आमदार जोगरेवार म्हणाले, अनेक गरीब आणि होतकरू मुलांमध्ये गुणवत्ता असूनही त्यांच्याकडे संधी, योग्य मार्गदर्शन आणि आर्थिक सहाय्य नसते, त्यामुळे त्यांची स्वप्ने अपूर्ण राहतात. अम्मा की पढाई हा उपक्रम अशा विद्यार्थ्यांसाठी एक आशेचा किरण ठरणार आहे. या उपक्रमासाठी घेण्यात आलेल्या निवड परीक्षेत एकूण 3124 विद्यार्थ्यांनी सहभाग घेतला. त्यापैकी 300 गुणवंत विद्यार्थ्यांची निवड करण्यात आली. हे विद्यार्थी पूर्णपणे निशुल्क मार्गदर्शन, अभ्यास साहित्य व सुविधा यांचा लाभ घेणार आहेत. देशात आणीबाणी लागू झाली त्या घटनेला 50 वर्षे पूर्ण होत असताना केंद्र व राज्य शासनाच्या निर्देशानुसार देशभरात विविध ठिकाणी कार्यक्रमांचे आयोजित करण्यात येत आहे. नवी मुंबई महानगरपालिकेच्या वतीनेही राज्य शासनाच्या सूचनांनुसार आणीबाणी कालखंडातील ऐतिहासिक घटनांचा मागोवा घेणारा संविधान हत्या दिवस कार्यक्रम राबविण्यात आला. सदर कार्यक्रमाला मंत्री गणेश नाईक, आमदार मंदा म्हात्रे यांची उपस्थिती होती. तसेच या ठिकाणी आयोजित प्रदर्शनाचे उद्घाटन देखील करण्यात आले.
आणि आजचा जो दिवस आहे तर आपण आपल्या देशामध्ये प्रथमच आणीबाणी लागून 50 वर्ष पूर्ण होतात आणि आणीबाणी लागण्याची जी कारणं आहेत आणि ह्या आणीबाणीमध्ये होणारी जे आपले मूलभूत अधिकारांच्यावर येणारी गदा आणि मूलभूत अधिकार हे आपल्या जगण्यासाठी किती महत्त्वाचे आहे याबाबत सगळ्यांना एक चांगल्या पद्धतीची आज समाज प्रबोधन व्हावं आणि याच्यामधून लोकशाहीची जी आपली जी खरी परंपरा आहे ती लोकशाही किती मजबूत राहिली पाहिजे आणि लोकशाही मजबूत राहण्यासाठी सर्व घटकांनी एकत्र येऊन कसं काम केलं पाहिजे याच्याबाबतच आज आपण जर हे सर्व प्रदर्शन बघितलं असेल तर या प्रदर्शनामध्ये सुद्धा लोकशाहीची जी आपण सुरुवात झालेली म्हणतो तर आपल्याकडे ऋग्वेद आहेत, अथर्ववेद आहे, तेव्हापासून आपल्याकडे संसद, सभा, समित्या असं आहे. आजही संसद हा शब्द आज आपल्यामध्ये वापरामध्ये आजही आपण आहे. आणि एवढं आपण महाभारत बघितलं, रामायण बघितलं, त्याच्यामध्ये सुद्धा लोकांच्या लोकप्रशासनाला किती महत्त्व होतं. आणि सर्वात जवळचं जर आपण बघायला गेलो तर छत्रपती शिवाजी महाराजांचं ज्यावेळेस आपण राज्य म्हणतो आणि लोकप्रशासनाचे किती महत्त्व आहे, लोकांच्या अधिकारांचे किती महत्त्व आहे, हे सगळं त्याच्यामधून अधोरेखित होतं. आणि आज आपण भारतीय जी आपण जी संविधान आहे, आपली जी घटना आहे, आज आपण 75व्या वर्षामध्ये आज आहोत. त्याच्याचबरोबर आपण 50 वर्षे जी आणीबाणी लागण्याची 25 जानेवारी म्हणजे 25 जून 1975मध्ये सुरुवात झाली होती, जवळजवळ 21 महिने कालावधीपर्यंत राहिली होती. तर त्या त्या काळामध्ये आलेले जे काही नागरिकांना जे अनुभव आहेत त्यावेळेस आलेल्या मूलभूत अधिकारावरची जी गदा आहे ती आल्याने काय होऊ शकतात, त्याचे परिणाम काय होतात, हे थोडी जनजागृती करण्याचा हा उपक्रम आहे. माननीय पंतप्रधान महोदय, माननीय मुख्यमंत्री महोदय, माननीय उपमुख्यमंत्री महोदय यांनी सर्वांना ह्या आवाहन केलं की ह्या कार्यक्रमामध्ये सहभागी व्हावं. आजही आपण विद्यार्थ्यांची रॅली काढली आणि त्याच्यामध्ये वेगवेगळे जे बोर्ड्स आहेत, प्लकार्ड्स आहेत, ते केंद्र सरकारने पाठवलेली होती. आज आपल्या मागे जर बघितलं असेल तर हे प्रदर्शनसुद्धा आपल्याला त्या काळामधलं जे काही घटनांचे अधोरेखित करणाऱ्या बाबी आहेत त्या आपण याचं प्रदर्शन लावलं. हे महिनाभर राहील, तर नागरिकांनी या प्रदर्शनाला अवश्य भेट द्यावी आणि आपल्या घटनेबाबत, आपल्या मूलभूत अधिकारांबाबत आणि जागरूक राहावं. त्याचबरोबर आपल्या कर्तव्याबाबत सुद्धा आपण जागरूक राहिलं पाहिजे. एवढंच या निमित्तानं मी आवाहन करतो. धन्यवाद.
खालापूर पोलीस ठाणे अंतर्गत असणाऱ्या चौक येथील विस्तारित इमारतीचा उद्घाटन सोहळा रायगड जिल्हा पोलीस अधीक्षक आंचल दलाल यांच्या उपस्थितीत पार पडला. चौक परिसरात अनेक वाड्या वस्त्या असल्याने स्वतंत्र पोलीस चौकी देखील आहे. याच पोलीस चौकीची विस्तारित सुसज्ज इमारत उभारण्यात आली असून याचा उद्घाटन सोहळा पार पडला. कारमध्ये धडक झाली. नंतर कार चालकाने 70 वर्षीय रिक्षाचालक मुंजाजी शेळके यांना बेदम मारहाण केली असून 2 लाख रुपयांचा नुकसान भरपाईची मागणी केली. या सर्व प्रकरणामुळे रात्री 3 वाजता रिक्षाचालकांची सुटका झाल्यानंतर रिक्षाचालकांनी आत्महत्या केली असून 2 लाख कुठून द्यायचे या मानसिक तणावामुळे शेळके यांनी घरी गळफास लावून आत्महत्या केली. या प्रकरणी विष्णुनगर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया सुरू आहे. रिक्षा चालकाचा गाडीला धक्का लागला म्हणून कार चालकाने शिवीगाळ करत 10,000ची मागणी करत रिक्षा जप्त केल्याने रिक्षा चालकाने आत्महत्या केली असल्याची पोलिसांना माहितीनुसार या प्रकरणी कार चालक आरोपी आकाश म्हात्रे याच्या विरोधात विविध कलमांअंतर्गत विष्णुनगर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया सुरू असून लवकरच आरोपीला अटक करणार असल्याचे डोंबिवली ACP Suhas Hemade यांनी सांगितले. यवतमाळच्या साकूरहेटी या गावातील ई क्लासच्या जमिनीवर केलेले अतिक्रमण काढण्यासाठी गेलेले महसूल आणि पोलीस अधिकाऱ्यांमध्ये शाब्दिक चकमक सुरू असून साकूरहेटी येथील 11 शेतकरी ई क्लासची 60 ते 65 एकर जमीन वाहतात. मात्र प्रशासनाने कोणतीही पूर्वसूचना न देता महसूल आणि पोलीस अधिकारी कर्मचाऱ्यांनी गावाला वेढा घातला. अतिक्रमण केलेल्या शेतकऱ्यांकडून जमीन ताब्यात घेऊन शेतजमीन सोलर प्रकल्पाला देणार होते. शिवसेना ठाकरे गटाचे दोन्ही जिल्हा प्रमुख प्रवीण शिंदे व किशोर इंगळे साकूरहेटी देखील झाल्यानंतर अधिकाऱ्यांना जाब विचारला असून ठाकरे गटाचे जिल्हा प्रमुख आणि अधिकाऱ्यांमध्ये चांगलीच शाब्दिक चकमक उडाली. विधान परिषदेचे विरोधी पक्षनेते अंबादास दानवे यांनी जिल्हा प्रमुख प्रवीण शिंदे यांच्या भ्रमणध्वनीवरून महसुलाच्या अधिकाऱ्यांसोबत संवाद साधला असून यवतमाळचे तहसीलदार उपविभागीय अधिकारी यांनी घटनास्थळी पंचनामा करून आक्रमक झालेल्या पदाधिकारी आणि शेतकरी यांचा गांभीर्याने लक्षात घेऊन गावातून निघून गेले. कायद्यानुसार शेतकऱ्यांनी महसुलाच्या जमिनीवर अतिक्रमण केल्यास त्यांच्यावर कारवाई होऊ शकते, परंतु ती कारवाई करताना त्यांना नोटिसा देणे, सुनावणीची संधी देणे आणि पिकांचे नुकसान टाळण्यासाठी एक विशिष्ट कालावधी देणे आवश्यक आहे. प्रशासनाने थेट अतिक्रमण काढण्यासाठी गावात दाखल झाल्याने शेतकऱ्यांसह ठाकरे गटाच्या जिल्हा प्रमुखांनी विरोध केला.
शेतकऱ्यांच्या बोलण्यामुळं आम्ही इथं आलो. इथं आल्यानंतर आम्ही जेव्हा पाहिलं तर इथं पोलीस प्रशासनाच्या जवळजवळ 5 ते 6 गाड्या, महसूल विभागाच्या गाड्या आणि सोलार कंपनीच्या गाड्या असा मोठा ताफा घेऊन हे लोक इथं जे ई क्लासच्या जमिनीवर 11 शेतकऱ्यांना अतिक्रमण करून 25 वर्षापासून ती जमीन कसत आहे, त्या जमिनी ती जमीन ताब्यात घेण्यासाठी हे पोलीस प्रशासन आणि महसूल प्रशासन इथं आलं होतं. परंतु या दोन्हीही प्रशासनाला आम्ही विरोध केला. आमचं म्हणणं एवढंच आहे की ही जी प्रक्रिया आहे ही रीतसर करा. या 11 शेतकऱ्यांना, त्या 11 शेतकरी आदिवासी दलित समाजाचे आहे, या शेतकऱ्यांना तुम्ही नोटीस बजावा आणि यांचं म्हणणं काय आहे ते पहिले ऐकून घ्या. कारण हे लोक 1980 पासून हे जमीन कास्तकारीत करत आहे. मग अशा लोकांना तुम्ही जर पोटापाण्यापासून जर वंचित ठेवत असाल तर ही प्रशासनाची फार मोठी चूक आहे. मी विरोधी पक्षनेते आदरणीय अंबादासजी दानवे साहेबांना हा विषय सांगितला, त्यांचंही प्रशासनासोबत बोलणं झालेलं आहे. 30 जूनपासून या महाराष्ट्राचं अधिवेशन होत आहे आणि या साकूर हेटीचा जो प्रश्न आहे, सोलार कंपनीच्या विरोधातला हा प्रश्न आहे, अख्ख्या महाराष्ट्रातला विषय आहे. हा विषय 100% या अधिवेशनात विधान परिषदेत आदरणीय अंबादासजी दानवे साहेबांना आम्ही तो मांडायला लावणार आहोत. हा विषय येत्या 30 तारखेच्या अधिवेशनात आपल्याला सगळ्यांना दिसेल.
अशाच नवनवीन आणि ताज्या बातम्यांसाठी पाहत रहा News Marathi 24x7. नवा भारत नवा विचार.